लहान मुलं आणि गरोदर स्त्रिया ह्यांच्यामध्ये डॉक्टरांसाठी एक डोकेदुखीचा विषय असा असतो की गरोदर स्त्रियांना सुरुवातीला एक साधारणपणे 3-3.5 महिने उलट्या होतात. बहुतेक जणांना उलट्या होतात. साधारणपणे 65 ते 70 स्त्रियांना हा प्रकार आपल्याला बघायला मिळतो. तसंच काही लहान मुलांमध्ये सुद्धा जी वर्ष 2 वर्ष ते 5 वर्षापर्यंत साधारणपणे असं गृहीत धरा, तर ह्यांना सुद्धा काही कारणानं वरच्यावर उलटीचा त्रास होत असतो. आता ह्याच्यामध्ये तुम्ही अँटीइमेटिक म्हणजे उलटी प्रतिबंधक औषधं किती वापरणार, कारण हे दोघंही तसे प्रिशियस आहेत. कारण अति औषधाचा वापर जर तुम्ही ह्याच्यावर केला तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा आहेतच. त्यामुळे ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं काही त्यांच्या उलट्या आपल्याला रेग्युलराईज किंवा थांबवता येतील का, कमी करता येतील का, तर ते कशा माध्यमातून कमी करता येतील ह्या संदर्भात मी आज आपल्याला काही माहिती देणार आहे. आता हे नैसर्गिकरित्या विना औषध कसं आपल्याला कमी करता येईल. आता ह्याच्यामध्ये कारणं काय आहेत, लहान मुलांमध्ये उलट्या होण्याची कारणं काय आहेत? तर लहान ही बाल्यावस्था जी आहे ह्याच्यामध्ये ही मुलं कफावस्थेमध्ये असतात, यांच्यामध्ये कफाचं प्राबल्य जास्त असतं आणि काही कफकारक आहार विहार जर उदाहरणार्थ दूध हा त्यांचा एक आवडता आणि जरुरीचा असा आहार आहे आणि शक्यतो लहान मुलांना तिखट मसालेदार पदार्थ वापरत नाहीत तरी सुद्धा उलट्या का होतात मग यांच्यामध्ये? तर काही जणांच्या ह्याच्यामध्ये असं दिसून येतं की त्यांच्यामध्ये काही ना काहीतरी लिव्हरमध्ये प्रॉब्लेम असते, पचन करण्याची क्षमता कमी झालेली असते किंवा ओव्हर इटिंग करतात किंवा काही माता हे मुलानं खाल्लं नाही, हे खाल्लं नाही, ते खाल्लं नाही म्हणून वरचेवर त्याला खायला प्यायला घालतात. तर गरज नसताना जरी खाल्लं पिल्लं गेलं तरी सुद्धा त्याच्यापासून उलटी होण्याचा संभव हे लहान मुलांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्याचप्रमाणे गरोदर मातांमध्ये ही जी उलटी होती वरचेवर, त्याचं कारण काय, तर त्याच्यामध्ये कारण असं आहे की ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉपिन नावाचे एक हार्मोन्स आहेत. ज्या वेळेला गर्भधारणा राहते त्यावेळेला हे HCG second डेपासनं वाढायला लागतात आणि हे जर वाढते राहिले सारखे तर त्याचा परिणाम म्हणून त्या स्त्रीला उलट्या होतात. हे त्याचं महत्त्वाचं एक कारण आहे.
तर ही झाली कारणं ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय उपाय करू शकाल? ह्याच्यामध्ये जो काही उपाय आहे तो औषधी उपाय तर आहेच आहे. काही गरोदर स्त्रियांना तर औषध घेऊन कंटाळलेला असतो, बऱ्याच वेळेला त्यांना सलाईन पण लावलेलं असतं, तरी सुद्धा त्या उलट्या थांबत नाहीत. मग ह्याच्यामध्ये आपल्याला आहारीय चिकित्सा काय पद्धतीने करता येईल, आहाराच्या माध्यमातून काय बरं करता येईल, तर ते एक आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये सुद्धा ह्याच्यावरती विवेचन केलेलं आहे आणि त्याला त्यांनी आहाराचं नाव दिलंय ते म्हणजे brat diet, BRAT, brat diet असं त्याचं एक नाव दिलेलं आहे. आता हा ब्रॅट डाएट आहे काय, तर हे चार वस्तूंचं नाव आहे. बी फॉर बनाना म्हणजे केळं, ए फॉर ॲपल क्रश किंवा ॲपल सॉस म्हणू किंवा ॲपल जाम म्हणू, अशा पद्धतीचं ए, आर फॉर राईस आणि टी फॉर टोस्ट म्हणजे रोस्टेड ब्रेड किंवा तयार मिळणारा टोस्ट. हा जो आहार आहे ह्याच्यामध्ये प्रयोग केले गेलेले आहेत आणि अशा पद्धतीचा आहार जर का तुम्ही उलट्या वारंवार होणाऱ्या रुग्णाला दिला तर त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी त्याच्यामध्ये फरक हा दिसतो. वरच्यावर उलट्या होण्याचं प्रमाण कमी होतं आणि बरं वाटायला लागतं पेशंटला. तर आता हे लहान मुलामध्ये चालेल का? बनाना जर का आपण लहान मुलामध्ये जर काय होणार आहे, कफाचं वर्धनच होणार आहे. राईस हा मुलं तर ज्या वेळेला उलट्या होतात त्यावेळेला नकोच म्हणतात. आणि काय त्याच्यामध्ये राहिलं आता तर टोस्ट. टोस्ट आता त्या मुलाला जर दात असतील व्यवस्थित तर तो टोस्ट खाईल, अन्यथा तेही नाही खाणार. त्यामुळे शक्यतो हा जो आहार आहे, हा ॲपल क्रश मात्र तो मुलगा खाऊ शकतो. म्हणजे ॲपल क्रशचा इथं आपल्याला चांगल्यापैकी लहान मुलामध्ये उपयोग होऊ शकतो. मग बाकीच्या आहाराचं काय, नुसतं ॲपल क्रश देऊन त्याचं पोट भागेल का आणि तो देणे योग्य ठरेल का? तर तसं नाही आहे. त्याला बाकीचं सुद्धा आयुर्वेदीय शास्त्रानुसार काही औषधी म्हणण्यापेक्षा काही आहारीय पदार्थ सांगितलेले आहेत. आता याच्यामध्ये जो आहारीय पदार्थ आहे की एखाद्या लहान मुलाला जर जास्त उलट्या होत आहेत तर त्याला त्वरित कमी करण्याकरता तुम्ही काय करू शकता, घरच्या घरी सुंठीची पावडर घ्या आणि मध घ्या, त्याचं चाटण बनवा, त्यामध्ये थोडीशी पिठी साखर घातली तरी चालेल. खडी साखरेची बारीक करून पिठी साखर करायची आणि ती त्याच्यामध्ये टाकायची आणि त्याचं जर चाटण एक साधारणपणे पाव चमचा चाटण करून तुम्ही जर दिलं तर त्याची उलटीची भावना होण्याची प्रक्रिया कमी होते.
आणि मग त्याच्यानंतर तुम्ही आता ॲपल क्रश हा वर देऊ शकता, पण मग त्याला आणखी काय देऊ शकता, तर त्याला पेया देऊ शकता. पेया म्हणजे एक प्रकारची पेज आहे भाताची, म्हणजे भात जास्त शिजवल्यानंतर जी पेज तयार होते ती, त्याच्यामध्ये तुपाची जिऱ्याची फोडणी टाकून थोडंसं मीठ टाकायचं व ती थोडी थोडी त्या बालकाला तुम्ही द्या. आता ही गरोदर स्त्रियांमध्ये सुद्धा चालते. दुसरं काय देऊ शकता, तर लहान मुलांना एक आवडता पदार्थ आहे म्हणजे बटाटा. उकडलेला बटाटा जर तुम्ही वरच्यावर त्या मुलाला खाऊ घातला तरी सुद्धा तो आहारीय पदार्थ त्याची उलटी थांबवायला अतिशय चांगली मदत करतो. आता ज्या मुलांना दात चांगले आहेत त्यांना टोस्ट वगैरे द्यायला तुम्हाला हरकत नाही, पण टोस्टच्या मागं सुद्धा थोडंसं लॉजिक असं आहे की त्यांना पोट फुगतं, म्हणजे उलटीचं प्रमाण कमी येतं पण पोट फुगण्याची संभावना जास्त आहे. दुसरं काय देऊ शकता, तर भाताच्या लाह्या ज्या असतात, भाताच्या घ्या, ज्वारीच्या लाह्या घ्या, ह्या लाह्याचं भाताच्या ज्वारीच्या लाह्याचं पीठ करायचं आणि त्या पिठामध्ये तूप आणि साखर टाकून त्याचं चाटण बनवून त्या मुलाला वरच्यावर थोडं थोडं द्या. ह्याच्यामधनं सुद्धा त्याचे उलटीचं प्रमाण तुम्हाला कमी झालेलं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर तुम्ही काय देऊ शकता, तर ताजं ताक द्या, जे अधमोरं ताक म्हणतो, आंबट नाहीये. हे सकाळी तुम्ही दही लावलं तर दुपारपर्यंत जे ताक तयार होतं, तर अशा पद्धतीचं तुम्ही ताक लहान मुलांना आणि ते गरोदर स्त्रियांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. म्हणजे हे जे लहान मुलांना पदार्थ सांगतोय हे सगळे गरोदर स्त्रियांना सुद्धा चालण्यासारखे आहेत, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही. आणि काय देऊ शकता, तर डाळिंब द्या, डाळिंबाचा ज्यूस काढा आणि डाळिंबाचा ज्यूस तुम्ही जर दोघांनाही दिला, लहान मुलांना ह्याला, तरी सुद्धा हा आहार चांगला आहे. पण हा आहार काय कंटिन्युअस घ्यायचा आहे का, किंवा उलट्या तर सारखाच आहार घ्यायचा, पण मॅक्झिमम वेळा तुम्ही आहार द्या, म्हणजे पोटामध्ये काही ना काहीतरी त्यांच्या राहत असतं. त्याचबरोबर तुम्ही तीक्ष्ण उष्ण पदार्थ सगळे बंद करा. म्हणजे गरोदर स्त्रियांच्या बाबतीत चहा कॉफी वगैरे सगळं बंद करायचं, जास्त मसालेदार पदार्थ शक्यतो देऊ नका, लोणची बिणची हे पदार्थ सगळे टाळा. आणि हे जर तुम्ही आहारामध्ये वापरले मी आता सांगितलेले पदार्थ, तर ह्याच्यामध्ये अतिशय चांगला फायदा झालेला दिसतो. आणि एक पदार्थ तुम्हाला सांगतो, तो म्हणजे मुगाचं कढण तुम्ही दोघांनाही देऊ शकता. मूग शिजवून जे कढण तयार होतं ते कढण दोघांनाही, लहान मुलालाही देऊ शकता आणि गरोदर स्त्रीला सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. ताकामध्ये सुद्धा थोडी सुंठ टाकून तुम्ही दिलं तरी सुद्धा त्याचा खूप चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. तर हे एक साधे साधे आहारीय उपाय तुम्हाला मी सांगितले. ज्या ज्या बालकांना व ज्या ज्या गरोदर मातांना अशा पद्धतीचा त्रास होत असेल तेव्हा नक्की ह्या आहाराचा तुम्ही वापर करून बघा, तुम्हाला निश्चित याचा फरक जाणवेल.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही खाली कळवा व माझा चॅनल हा शाकल्य कट्टा हा जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.